मी मोटरसायकलीवर.
माणसा 12 12 20 वर्ष लग्नाला झाले, तसं राज्य करतो एका जेजुरीला.
बरं, जेजुरीला.
आज माझ्या मनामध्ये विचार आला, स्वार शिकार खेळायला वनामध्ये जायचं.
कोणता? वनामध्ये जायचं.
सांग सांग तुझ्या आवडीची स्वार शिकार.
ऐकलं का देवा?
हा.
मी शिकार सांगणार की तुम्ही करणार?
करणार.
न हात लावता न बोट लावता, शस्त्र अस्त्र न चालवता, शिकार करायची का रवींद्रवनाची?
हो. बर.
या जेजुरीला आणून गोड करायची.
हा. जर कधी गोड केली नाही माणसा राणी,
जर शिकार कधी गोड झाली नाही तर तुमचे काळे पांढरे तिकडच करायचे, या जेजूरगडाला यायचं नाही परत.
हा, असं अजिबात यायचं नाही.
हा,
अगं आताच्या आता जातो, तुझ्या आवडीची शिकार करतो.
काय हरकत नाही.
हा, मा संग तुला जर असलं तो आवडीची शिकार करणार म्हणजे करणार.
या या, करा करा.
हे लाडक्या प्रधाना, एक काम करा.
काय लांबून बोला.
लांबून बोला.
ये जवळ येत होता ना, आता म्हणतो लांबून बोला.
येतो तुला वाटत नव्हतं.
प्रधाना, अरे वनामध्ये जायचंय, माणसाच्या आवडीची शिकार करायची.
हा हा, काय
पण तुला माहिती का, वनामध्ये जायचं म्हणजे आपण का पायी पायी जायचं का?
मग टाटा सुमो घेऊन
तेव्हा का रस्त्याने टाटा सुमो गाड्या होत्या का?
टाटा सुमो घेऊ.
तो आपण ठेवलो
एक काम करा, घोडपागेमध्ये जा, दोघांना दोन वारून घेऊन या.
दोघांना.
हा,
हा बरोबर लागते ना आपल्याला.
दोघ जण दोन घोड्यावर बसलो.
तुम्हाला घोडा आणू का? नाही नाही, मग तेच म्हणलं.
अरे वारू म्हण सरळ, वारू वारू
हा, आपल्याला वारू नाही घोडा.
कोणाला येतो आता?
नाही, तुम्हाला आणू का घोडा?
वय
हा चला.
वारू घेऊन या.
भाऊ भाऊ.
आहे का नाही? मस्त घोडे. हा हो. अरे
काय काय झालं?
जरा गडबड झाली बरं का.
काय झालं?
अरे याला मुंडक आहे, त्या घोड्याचं मुंडक कुठे गेलं?
खाली वाकून बघ.
अरे हा, आहे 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 घोडा आहे, मुंडका आहे. हे काय गडबड आहे?
ऐ ऐ.
अरे मानेवरले केस भाऊ, अरे या घोड्याला मुंडक आलं, त्या घोड्याचं मुंडक कुठे गेलं? ए भाऊ, याचा लय वास आला.
त्याची चूक नाही ना, दुपारी मटकी खायला.
मग सरळ उभं कर. काय रे?
काय करतो?
खरारा.
अरे खरारा करून राहिलं का काही? फार विमानतळ उघड झालं ना ते. अरे भाऊ, एक काम करा, मी या घोड्यावर बसतो, तू त्या घोड्यावर बस.
काय
अरे मी याच्यावर बसतो, तू त्याच्यावर बस.
तुम्ही याच्यावर बसा, राहू दे, तुमचं तुमचा
हा बघा ना, घोड्यावरती मी बसणार, वनामध्ये जाणार.
हा हो हो.
मी बसतो घोड्यावर, तू घोड्याचा लगाम धरून पुढे चाल.
हा येऊ दे वागण, खाऊ दे मला.
अरे तसं नाही, एखादा वाघ जर आला ना तर पण तू मागे बसायचं.
मग हा कॅरेज आहे का त्याला?
तसं नाही
मग
म्हणजे तुला घोड्यावर बसता येणार नाही का?
नाही बा.
तुला बसायची आयडिया देतो, आयडिया.
कशी?
त्याच्या टांगात पाय घालायचा आणि घोड्यावर बसायचं.
काय झालं?
हा, टांगात पाय घालायचा.
बसलो
काय केलं?
सांगात पाय.
इकडे माग तंग आहे का तो? गोबर गॅस येतो.
मला माहिती आहे मग बापा कुठे आहे.
तुला तसं बसता येत नसेल ना तर डायरेक्ट उडी मार,
आपल्याला डायरेक्ट बसता येत नाही.
डायरेक्ट उडी मारून घोड्यावर बस.
ऐ, खाली वाकून जाय.
हा हा, बस बस. हा हा,
अरे
कोणता खरारा तो आला?
या सीझनला हे राहणार नाही.
अरे दादा, एक काम करा.
काही देवपूजा, देवाच्या गोळ्याची पूजा करावं लागेल.
अरे हा, पूजा करायची नाही का? देवाच्या घोड्याची पूजा.
हॅलो. वा वा वा. हा हा हो हो हो.
अरे अरे बाप, अरे गोडा रंगला.
कापूर द्या, कापूर द्या, कापूर. हा कापूर ओढी द्या, काडीच पेटी द्या,
हा
द्या काडीच पेटी.
बाबू.
भाऊ,
हा
अरे दादा, तू कापूर पुढे लावला होता, आता मी अगरबत्त्या पेटवल्या. या अगरबत्त्या कुणीकडे खोसायच्या?
मागून खोसा ना.
अरे मागून खोसल्यावर घोडं थांबायचं नाही.
पुढे जागा नाही.
ते म्हणतात कानात खोसा, एक नाकात खोसा म्हणून.
या बाबा हल्ला.
शिवर नेतो मला कापायला.
हा प्रधाना,
ऐकलं महाराज? हो, फार उन्हाचा कर झालाय, काय करणार नाही,
हा उन्हाचा कडाका झाला,
पाण्याचं थेंब नाही द्यावा.
शिकार घावत नाही आपल्याला.
परतून झाला जेजूरगडाला महाराज.
एक काम करा, शिकार केल्याशिवाय आपण गडावरती जायचं नाही.
काय हो? आणि मग आता
माणसाच्या आवडीची शिकार जर नाही केली तर माणसं आपल्याला गडावर घेणार नाही.
हा खरी गोष्ट आहे महाराज.
एक काम करू, हे समोर झाड कशाचं, या झाडाखाली थोडी विश्रांती करू.
काय हो? वड वृक्षाचं. हा
दिवस अस्तमान झाला म्हणजे शिकार करून आपण आपल्या गडावरती जाऊ.
हा वा वा.
तोपर्यंत मी झोपतो, तू माझा पहारा कर.
हा तुम्ही झोपाने येऊ दे वागण बिबट्या खाऊ दे मला.
अरे तसं नाही, एखादा वाघ आला ना तर मग मला झोपेतून उठव.
हा त्या दिवशी हा हा तुम्हाला झोपेत उठितो आणि मग तुम्ही उठणार.
हा आहे का नाही?
हा एक काम करा, तुम्ही झोपा, मी तुमचा पारा करतो, सेवा करतो आणि झोपा.
झोपू का मग मी? काय? हा झोपू का? बरं बरं, मी झोपतो, तू माझा पहारा कर.
झोपले का? मी काय म्हणतो, झोपले का म्हणलं?
हा अरे भाऊ, मी झोपतो, तू माझा पहारा कर.
झोपा ना तुम्ही.
झोपू का? बर.
मी काय म्हणतो, झोपले का?
हा अरे तू मला झोपून देतो का नाही?
हा ते मग येताना सावध राहायचं ना. तुम्ही झोपा.
हा ना, बर.
म्हणले झोपले का?
भाऊ माझा झोपायचा टाइम आणि तुझा लगेच आरोळी द्यायचा टाइम
हो. ते का लहान जनावर नव्हतं भाऊ, असं मोठं होतं. ऐकलं महाराज? हो, तुम्ही विश्रांती करा, मी तुमची सेवा करतो.
असं ना.
हा
काय उपयोग आहे?
मग पहा, देवाने वनामध्ये स्वार शिकार खेळायला आले, पण त्या झाडाखाली विश्रांतीला थांबले.
हो हो, वा वा.
पहा इकडे त्या इंद्राच्या सभेला
हा
इंद्र देवानी दरबार भरवला,
33 कोटी देवांची सभा भरली ना,
33 कोटी देवाची सभा भरली.
तुम्ही पाहिलं का?
पाना ही इंद्राची सभा बसली आहे.
इकडे पहा, आगे येतात
ही कोण? आगे येतात
हे इकडे पहा, बाजारा मारुती,
कोणी? मारुती या साती आसरा वर बसल्या मावला.
इकडं साते आसरा, वर बसल्या मावलाय. ते मोबाईल घेऊन बसले ना, ते त्यांचा मसोबा. इकडं कौरवांची पांडवांची सभा आणि ते तीन मुखी दत्त, ते का हात दाखवू राहिले बाई, तीन मुखी दत्त, ते दत्त आहे पण ते मुडके बाजूला बाजूला झाले.
इकडे
ऐकलं महाराज? हो, 33 कोटी देवांची सभा भरली महाराज.
33 कोटी देवाची सभा भरली.
वा वा.
पण पहा या देवाची तुला नाव माहिती का?
काय हो? नाही हो.
हा नाही, अजिबात नाही. हे दोघ जण इकडे बसले पहा.
कुठे? हा ते पाहुणा दिसणार मला इकडे आपले हा ते अंग असं हा ते कोण दोघं काय
हे काय या दोघांची नाव साध्या बोलतो पांड्याला रे चढू का लिंबाच्या शेंड्याला.
वा.
साध्या बोलतो पांड्याला रे चढू का लिंबाच्या शेंड्याला. हो काय सांगितलं?
काय म्हणले?
सांड्या बोलतो पांड्याला रे चढू का लिंबाच्या शेंड्याला. हाय का नाही?
हा झाला.
दोघांचा विचार झाला तशी हे दोघ जण इकडे.
ये दोघं, ये कोण?
हा हा येसुबा आणि ते केसुबा.
हा हो, ये सोबत के सोबत यांचं काय काम?
हा येसुबा बोलतो केसुबाला रे फोडू का नारळ म्हसुबाला.
ये
येसुबा बोलतो केसुबाला रे फोडू का नारळ म्हसुबाला. येसुबा बोलतो केसुबाला फोडू का नारळ म्हसुबाला.
सोबाला.
हाय का नाही?
हा
ते दोन उपरण्यावाले बसेल बा तिकडे.
ते तिकडं एवढं लांब नजर गेली का तुला?
हा
दिसना वासना इकडे बोबस हात करीत आहे.
संजन मांजा
संजय म्हणजे
संजय म्हणजे
इकडून बसला संजा, तिकडून मांजा.
आणि तिकडून म्हणजे यांचं काय काम?
ते दोघ जण काय म्हणते?
काय म्हणते?
संजय बोलतो मांजाला रे लावू का पाणी गांजाला. संजय बोलतो मांजाला रे लावू का पाणी गांजाला. हो संजय बोलतो मांजाला लावू का पाणी गांजाला.
वा वा वा.
हाय का नाही?
हा या दोघी, या दोघी हा पायरी
ही बाय ह्या दोघी जणी काय रडू राहिली का काय काय डोळे पुसत.
नाही नाही ते तुला शहा देऊ राहिली. या दोघी
ही सांबाई ही भांबाई.
आणि हे बांबाई.
बांबाई.
वा वा. यांचं काय काम?
मग त्या एकूण काय म्हणते?
काय म्हणत्या?
सांबाई बोलत ती भांबाईला रे चालले लक्ष मुंबईला. सांबाई बोलती भांबाईला रे चालले लक्ष मुंबईला. हो हो सांबाई बोलती भांबाईला चालले लक्ष मुंबईला.
वा वा वा.
आहे का नाही?
अरे वा.
ही जाळी घालून बसले पण ते तोंडाला हात लावला ते
कोणती बाई? तिचं नाव नको शादी तुला ती.
ही हिरी आणि तारी.
हा आणि तिच्या शेजारी बसेल तारी. वा वा. आता या काय काय म्हणत्या?
त्या दोघी जणी काय म्हणतात? हिरी बोलती तारीला ग सुटले पाणी चारीला. हिरी बोलती तारीला ग सुटले पाणी चारीला. हो हिरी बोलती चारीला,
कुठलाही पाणी चारीला,
चारीला पाणी आलं बाहेर आलंय माझ्या वाटत ते दोघी धुणं धुवायला आहे का नाही?
वा वा, गोधड्यान गाधड्यान बाजरी धुवायची, गहू धुवायचे, गुळाचा नाट्य.
मग ते ना डोक्यावर धुणं घेतलं आणि धुवायला चालल्या.
हा वा वा,
पण तेवढ्या मध्ये ते मध्ये बसेल ती बुड्ढा आलं.
बुड्ढा बरोबर.
तिकून बुड्ढा येत होत, बुड्ढ्याला पाहिलं दोघीला धुणं धुवायला चालल्या.
हा या बोलत होत्या बरोबर.
हे बुड्ढ घरी आलं आणि बुड्ढीला काय म्हणतं?
हा काय म्हणतो?
बुड्ढा बोलतो बुड्ढीला ग साबण लाव माझ्या चड्डीला. बुड्ढा बोलतो बुड्ढीला ग साबण लाव माझ्या चड्डीला. बुड्ढा बोलतो बुड्ढीला साबण लाव माझ्या चड्डीला.
चड्डीला.
धुणं धुवायला जाय म्हणे, पुरी धुवायला चालल्या, तू जाय माझ्या चड्डीला साबण लाव.
बरोबर आहे ना.
पण जेव्हा बुड्ढीला राग आला, बुड्ढी जेव्हा खवळली आणि बुड्ढ्याला काय म्हणते?
खवळे मोठी धावली म्हाताऱ्यावर. काय म्हणती?
अरे बुड्ढी बोलती बुड्ढ्याला रे हाय का नाडी चड्डीला. बुड्ढी बोलती बुड्ढ्याला रे हाय का नाडी चड्डीला. बुड्ढी खवळली ना म्हाताऱ्यावर.
आहे ना. हा काय
बुड्ढी बोलती बुड्ढ्याला रे हाय का नाडी चड्डीला.
चड्डीला
आता या बुड्ढीला काय करायचं होतं?
तर मग जागरणाचं राहणार.
येडी वाकडी धुवायची द्यायची काठीवर टाकून वाळली असती.
हा वाळल्यास वाऱ्या वावदाना.
अरे उडून गेली असती.
महाराज 33 कोटी देवांची सभा भरली.
हा हा, हे देव हे मानवाचे देव, देवदिकातले देव कसे?
आता या सभेत आहे ना कसे बरं?
ब्रह्म विष्णू महेश इंद्र चंद्र गण गंधर्व असे 33 कोटी देव आहे, हाय की नाही?
वा वा. हा आहे.
पण या सर्व देवामध्ये जेजुरीचा खंडोबा दिसाना, म्हणून इंद्रदेवाने विचार केला.
हा खरी गोष्ट आहे महाराज. कसा?
देव म्हणतो सर्व देव दिसता, पण जेजुरीचा खंडोबा आपल्या सभेमध्ये काय येत नाही.
हा खरी गोष्ट आहे.
पण तिची म्हणाय पक्षामध्ये असतो, जनावरांमध्ये, माणसामध्ये
काय हो? कावळा, कोला, नावी,
आणि देवदिकामध्ये है की नाही?
नारद स्वामी. वा वा.
तिन्ही तालाची गमन करणारी नारद स्वामी.
नारद स्वामीला माहिती महाराज.
सर्व माहिती ती नारद स्वामीला असते, है की नाही?
खरी गोष्ट आहे. हा
तशी अख्ख्या गावची खबर कोणाला असते,
नाही ना तर काही उकरून पाकरून पाडीन,
खरंय खरंय.
है की नाही?
नायवाला सगळे माहिती राहते.
त्याला माहिती असून तरी तुम्हाला विचारेन.
पाणी लाव तिला पुसतीला विचार पुसाय करते, है का?
जाऊ दे रे, मी नव्हतो तिथं.
तसं नारद स्वामी तिन्ही तालामध्ये गमन करतात, सर्व माहिती नारद स्वामीला.
हा हा नारद स्वामीला.
म्हणून इंद्रदेवाने विचार केला, हा कधी नारद मारले मारली नारद मारली नारद नारद स्वामी,
नारायण नारायण.
नारद स्वामी, अहो 33 कोटी देव बसले, सर्व देव दिसतात, पण जेजुरीचा खंडोबा आपल्या सभेत का येत नाही?
काय हो? खरी गोष्ट. सगळे. वा वा वा.
एवढी माहिती आम्हाला सांगा.
असं ना महाराज,
हा हा,
जेजुरीचा खंडोबा काय येत नाही, त्याला कारण आहे मोठं.
काय येत नाही? काय
माळसाचं आणि देवाचं लग्न झालंय महाराज.
असं
तसं देव आपल्या सभेला आपल्या बैठकीला येत नाही.
येत नाही?
माणसाच्या प्रेमात देव लुप्त झाले महाराज.
एवढा ग्रह झाला त्या माणसाचा.
हो
एक काम करा,
काय
हातामध्ये टाळ चिपळ्या घ्यावा, खांद्यावरती ब्रह्मवीणा घ्यावा आणि पांडुरंगाचं भजन करीत तुम्ही गडावर जा.
संगच राहतोय तो पण संगच राहतोय. हा,
माणसाचं आणि खंडोबाचं भांडण लावून द्या
तुम्ही तेवढे शहाणे काय झालं? बाई मी सांगायला लावलं, चांगलं लावलं तुम्ही.
आणि मग
म्हणजे गडावर जायचं, माणसाचं देवाचं भांडण लावायचं.
गडावर जायचं, दोघांचं भांडण लावून द्यायचं.
भाऊ तो याला खंडे,
हा, येडा खंड्या
त्याचं भांडण लावायचं सांगू नको.
का बरं?
जर एखाद्याच्या परपंच शिरला महाराज,
याला माता खडतर खंड्या लावा,
थोडं फडून येता बघता दानभाव महाराज,
ज्याला देईल त्याला खंडू गिनती देईला,
ज्याच्या परपंचाकडे पाहिजे महाराज,
त्याच्या संसाराचा खेळ खंडोबा करीला.
तो काय साधा नाही भाऊ,
असा कोकणचा चेडा धकनचा वेडा हाय करी आज या भोळ्या भक्ताच्या दारी आलाय.
येडा खंडे आहे तो. हा हो काय असं ना, मी जातो जेजूरगडावरती आणि माणसाचा देव गेले स्वर शिकारीला, माणसा एकटे आहे गडावरती.
एक काम करा, तुम्ही जाण त्याची काहीतरी कळ लावून द्या. हा, असं ना. हा, गडावरती.
मी दोघांचं भांडण लावून देतो.
हा, तुमचं मिटवायचं काम माझ्याकडं
भांडण लावायचं काम मिटवायचं काम आणि टाकून जाऊ बरं का, हो दे जाळून दूर संग.
नाही ना?
चालन, मी पांडुरंगाचं भजन करीत जातो.
मग पहा, नारदाने विचार केला, हातामध्ये टाळची बळ घेतल्या, खांद्यावर ब्रह्मवीणा घेतला आणि पांडुरंगाचं भजन करीत जेजूरगडावरती चालले आहे.
चला.
ऐकूया छोटस पांडुरंगाचं.